आता आपण वृश्चिक राशीकडे वळत आहोत की वृश्चिक राशीला हा महिना आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत चांगला आहे. तुमचं आरोग्य, तुमची मानसिक प्रसन्नता, तुमचा आनंद आणि प्रत्येक गोष्टीकडं सकारात्मक बघणं या दृष्टीने महिना चांगला आहे. हा महिना नवीन संधी मिळण्याच्या दृष्टीने चांगला आहे. गुरु भाग्यावर बघतो, त्याच्यामुळं एक भाग्य मिळणं, संधी मिळणं. भाग्य म्हणजे काय तर संधी, नशीब, नशिबाची संधीची दारं सापडणं, लोकांनी आपणाला सहकार्य मिळणं, योग्य व्यक्तींच्या संदर्भात आपला संपर्क राहणं, त्यांचं मार्गदर्शन मिळणं
मामाचा फोन आला होता. आणि
आणि या महिन्यात तुम्ही काही धाडसी निर्णय घेऊ शकाल. प्रत्येक कामात धाडस, जिथे धाडसाची गरज आहे त्या ठिकाणी या महिन्यात तुम्ही कोणाशीही कॉम्प्रोमाइज करणार नाही,
पाणी त्या मालकाकडून.
कोणाशीही तडजोडीची भूमिका असणार नाही.
आणि
प्रत्येक बाबतीत तुम्ही मी म्हणतो ते खरं, थोडासा आक्रमकपणा वृश्चिक राशींच्याकडे येणार आहे. बोलण्यामध्ये थोडीशी नम्रता ठेवा, बोलण्यामध्ये कटुता टाळा. आणि हा महिना जो आहे तो आर्थिक लाभापेक्षा एक नवीन जीवनामध्ये संधी निर्माण होणं, एक नवीन रस्ता सापडणं, एक नवी दिशा मिळणं, एक आरोग्याच्या बाबतीत एक चांगली स्थिती राहणं, मन अतिशय सकारात्मक राहणं, की मनामध्ये कसलीही काजळी काळोखी येणार नाही, मनामध्ये निराशा नाही, मनामध्ये विषण्णता नाही, मन हे अतिशय प्रसन्न राहणार आहे.
असेल तर असेल.
तुम्ही सर्व कामं सकारात्मक कराल, आशावादी राहाल आणि जीवनातली निराशा निघून जाऊन आपण काम करायचं आहे आणि त्या कामाला जी तुम्हाला मनस्थिती लागते, जो विचार लागतो, तो विचार या महिन्यात मिळणार आहे. मुला-मुलींच्या संदर्भात काही चांगल्या घटना घडतील, शिक्षण क्षेत्रामध्ये यश मिळेल, परदेश प्रवास किंवा तीर्थयात्रेचे योग येतील आणि लोक तुम्हाला सहकार्य करायला उत्सुक असतील आणि महत्त्वाचे निर्णय तुमचे बरोबर येणं, तुमची गाडी योग्य दिशेला असणं, तुमचा प्रवास योग्य दिशेनं चालणं, तुमची कामं व्यवस्थित चालणं, अतिशय सरळपणानं तुमची कामं होणार आहेत. या महिन्यात काही अडचण येणार नाहीत आणि कोणतीही छोटीशी जरी अडचण आली तर त्याच्यावर मात करण्यावर तुम्ही त्याच्यावर मात करू शकाल. कोणत्याही अडथळ्याला न जुमानता तुम्ही आपली पावलं अतिशय दमदारपणे, आत्मविश्वासपणे चालत राहणार आहात. तेव्हा या महिन्याचं वृश्चिक राशीचं भविष्य असं आहे की एक चांगला प्रवास असणं, योग्य दिशा सापडणं, जीवनाच्या दृष्टीने एखादी संधी लाभणं, तुमच्या जीवनामध्ये मानसिक परिवर्तन होणं, जीवनामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी, विशेषतः लेखक जे आहेत, जे वृत्तपत्रात आहेत, प्रसार माध्यमात आहेत, लेखक आहेत, संशोधक आहेत, शास्त्रज्ञ आहेत, या सगळ्यांची दिशा योग्य दिशेने चालणार आहे. जी काही कामं तुम्ही हातात घेतली ती चालणार आहेत, होणार आहेत, मार्गी लागणार आहेत. आणि या सगळ्यांना या महिन्यातलं महत्त्वाचं वृश्चिकेचं भविष्य म्हणजे तुम्हाला जी लागणारी ऊर्जा या महिन्यात मिळणार आहे आणि जीवनात काहीतरी नवीन करून दाखवाल. आपलं हे जे भविष्य आहे ते सर्वसामान्य आहे. महत्त्वाचं यातलं असं आहे की आपली पत्रिका पाहणं आणि आपली पत्रिका व्यवस्थित काय आहे, कशी आहे हे पाहणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही आमच्या नंबरवर या ठिकाणी सबस्क्राईब करू शकता, कमेंट्स करून पाठवू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर काही हवं असेल तर आमच्या संपर्कात येऊन आमचा संपर्क साधून आपलं भविष्य तुम्ही बघू शकता. आणि हे आपण जास्तीत जास्त यशाच्या जवळ जायचं असेल तर आपल्या आपण आम्ही तुम्हाला चांगलं सर्वांना मार्गदर्शन करू शकतो.